तुम्ही पाहू शकता की कारंजा गावामध्ये कशा प्रकारे खूप अतोनात या नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. या घराच्या लेवलवरून तुमच्या लक्षात येईल की भिंतीवर पाहावं की अर्ध घर पूर्ण पाण्याखाली, म्हणजे याच्यावर लक्षात येईल की तुमच्या हे घरातील धान्य असेल, खायच्या वस्तू असेल, जीवनावश्यक वस्तू काही शिल्लक राहिलेलं नाही. या ठिकाणी एक नागरिक घराचे दार सुद्धा 2-3 दिवसांनी आज उघडलेले आहेत.
लेकराची गान तुला अवतार आता तरी.
पाहू शकता किती मोठ्या प्रकारे या ठिकाणी हानी झालेली आहे. आणि कोणी जेव्हा या ठिकाणी दार बंद वरची लेवल आपल्या लक्षात येईल की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. जीवनावश्यक वस्तू कुठलीच शिल्लक राहिलेली नाही. दार सुद्धा फुगलेले आहेत, दार लागत नाहीत किंवा उघडत नाहीत. ही पहा, ज्वारी, गहू, खाण्याची सर्व अत्यावश्यक वस्तू या ठिकाणी खराब झालेली आहेत. तर या